भारतीय उद्योजक आणि आदरणीय व्यक्तिमत्व यांचे अनेक किस भारतीय उद्योजक आणि आदरणीय व्यक्तिमत्व यांचे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. बुद्धिमान व्यावसायिक, मदतीसाठी कायमच हात पुढे करणारी व्यक्ती म्हणून ratan tata यांची ओळख आहे. पण ratan tata यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही तितक्याच चर्चा झाल्या आहेत. ratan tata हे अविवाहित राहिले असले तरी तरुणपणात काही काळ ते रिलेशनशिपमध्ये होते. यात एका गाजलेल्या बॉलिवूड अभिनेत्रीसोबत त्यांचं नाव जोडलं गेलं होतं. या अभिनेत्री होत्या simi garewal. Simi आणि ratan tata काही काळ रिलेशनशिपमध्ये होते. याबाबत त्यांनी simi garewal यांच्या गाजलेल्या एका शोमध्ये याविषयी उल्लेख केला होता. ratan tata यांच्यासोबतच्या रिलेशनशिपविषयी सांगताना सिमी एका मुलाखतीमध्ये म्हणाल्या होत्या, आम्ही फार पूर्वी रिलेशनशिपमध्ये होतो. ratan tata खूप परफेक्ट आहेत आणि त्यांच्याकडे खूप उत्तम विनोदी बुद्धी आहे. पैसा हा त्यांच्यासाठी कधीच महत्त्वाचा नव्हता. त्यांना भारत देशाविषयी खूप प्रेम आहे आणि त्यांना परदेशात राहायला फारसे आवडत नाही. काही कारणामुळे Ratan Tataसोबतचं रिलेशन तुटलं, पण तरीही त्यांची मैत्री कायम राहिली. सिमी यांनी त्यांच्या शोमध्ये ratan tata यांना आमंत्रित केलं होतं. यावेळी त्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही खूप चर्चा केली होती. ratan tata हे त्यांच्या संपूर्ण आयुष्यात चार वेळा रिलेशनशिपमध्ये होते. चारही वेळा त्यांचं लग्न ठरता ठरता मोडलं. याचा उल्लेख त्यांनी सिमी यांना दिलेल्या मुलाखतीत केला होता. या अनुभवामुळे पुढे ratan tata यांनी कधीच लग्न केलं नाही. कर्ज, मेरा नाम जोकर यासारख्या सिनेमामुळे चर्चेत राहिलेल्या सिमी यांचे रिलेशनशिपसुद्धा खूप गाजले. मंसूर अली खान पतौडी यांच्यासोबतही सिमी काही काळ रिलेशनशिपमध्ये होत्या, पण त्यांचं नातंही तुटलं. मंसूर यांनी यापुढे जाऊन अभिनेत्री शर्मिला टागोर यांच्याशी लग्न केलं, तर सिमी यांनी रवी मोहन यांच्याशी लग्न केलं, जे दिल्लीच्या चुन्नामल परिवाराशी संबंधित होते. पण त्यांचं हे लग्न फार काळ टिकू शकलं नाही. पण ratan tata सरांनी यानंतर कधीही लग्न केलं नाही आणि त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य भारतासाठी समर्पित केलं. त्यांना भारत कधीही विसरू शकत नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.